कृपया हे बॅनर खाली घ्या, थोडं मागे फोटो सेशन वाल्यांना चालू द्या. भारतीय जनता पार्टीचा जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
जिल्हा परिषद सदस्य परा आबा आणि त्यांच्या पत्नी जिल्हा परिषद सदस्य या दोघेही पंचायत समितीचे माजी सभापती या दोघांचाही प्रवेश या ठिकाणी अधिकृतपणे होतोय. भरत दादा जाधव, भरत अप्पा जाधव एक खूप मोठं व्यक्तिमत्व, आदिवासी समाजामध्ये अत्यंत लोकप्रिय असलेला हा साधा नेता आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतोय. जोरदार टाळ्या.
त्याचप्रमाणे शिंदखेडा तालुक्याचे माजी आमदार माननीय अण्णासाहेब रंगराव माधवराव पाटील यांचे सुपुत्र श्री किरण रंगराव पाटील हे सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. किशोर रंगराव पाटील, किशोर रंगराव पाटील. त्या ठिकाणी प्रवेश आज पुणे जिल्ह्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये.